लॉर्ड गौतम बुद्धा फाउंडेशनच्या वतीनं आज तीन कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. जो पहिला कार्यक्रम होता तो जो हॉस्टेलचे बेघर झालेले लोक आहेत, नागरिक आहेत, त्यांना आम्ही शिधा वाटप केला. त्यानंतर आता या ठिकाणी लहान मुलांसाठी एकशे चौतीस किलो आईस्क्रीम वाटपाचं या ठिकाणी आम्ही आयोजन केलेलं आहे. आतापर्यंत अर्ध वाटप झालेलं आहे आणि आमचे जे कार्यकर्ते आहेत, आमचे मित्रमंडळी आहेत, ते अजूनही आईस्क्रीम वाटत आहे. तर हा एक उपक्रम होता आणि त्यानंतर एकशे चौतीस संविधान ग्रंथाचा पवित्र जो ग्रंथ आहे आपला संविधान, त्या प्रतींचं या ठिकाणी बालाजी सोनटक्के साहेबांच्या हस्ते इथं या ठिकाणी वाटप होणार आहे. तर असा हा दिवसभराचे तीन कार्यक्रम लॉर्ड गौतम बुद्धा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी साकारतो. माझं पूर्ण नाव गौतम त्रिंबक दाभाडे, मी लॉर्ड गौतम बुद्धा फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष आहे. आमचे आहेत या ठिकाणी गजानन वगैरे उपाध्यक्ष आहेत सुनील अवसरमाळ, आमचे मित्र परिवार आहे, सुनील गोगड आहे या ठिकाणी ढोल प्रतिष्ठानचे अध्यक्ष. असे विविध विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी काम करीत आहेत.